सर्वनाथ सोडा
हरिनाम जोडा.
याच्याने उतराल बहुतीरात. हे काम कोणाचे? एक तर श्रीमंताचे किंवा नंग्याचे.
बरोबर.
आपल्यासारख्या मंद माणसाने केले तर आपण लटकून जाऊ.
बरोबर.
एक काम कर, तुझा तुझ्या
काय नाव आहे? शिवदे.
तुझा तुझ्या घरी, मी जातो माझ्या घरी. हो, मी माझ्या घरी जातो. माझ्या घरी जाऊन तुझी आई माझी बायको तिचा विचार घेतो आणि परपंचाला लागतो. हो.
काय काय काय?
अरे मी माझ्या घरी जातो, तुझी आई माझी बायको तिचा विचार घेतो आणि माझ्या कामाला लागतो.
टाकतो.
हा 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 हो हो इकडे तू तुझ्या घरी जा.
हा.
माझी आई तुझी बायको.
हा.
संसार पाणीला लाग.
हा.
मी माझ्या घरी जातो.
हा.
तुझी मावशी माझी बायको तिचा विचार घेतो आणि संसार पाणीला लागतो.
सबस्क्रायबर.
अरे माझा मावसा होतो.
माझा बाप होतो का?
सबस्क्रायबर कितला आहेत म्हणतो तू ना? तमाशावाला.
राम राम. तुमले वाटणे कोणीतरी मुख्यमंत्री होऊन हवं असं काय करावं? घरी बसून त्याचं भारी बोलत नाही. वडील लोकांनी ठेवलेली, ज्याने ना पाहिलं पुन्हा त्याचे व्यर्थ चिन्ह, ज्याने ना पाहिले मुंबई त्याची व्यर्थ कमाई. तर मुंबई किंवा पुण्याला गेलं पाहिजे. पण एकट्याने जाताना गरजास म्हणे बायको रोजनी कटकट कटकट कटकट. काय करू की बायकोला त्रास देस तर तिने बरावच तिला काहीतरी विचारले. वा, बायको हा? कोण आहे तू? बारको बारको, एवढा मोठा बारको आहे का तू? कुठे जाऊन बोल, कुठे जाऊन बोल. कोण आहे तू? बायको म्हणजे म्हणे बायको द्यावी मी बोलाव सांग शांतता.
बोले बोला.
हा, हा?
माझं नाव लक्ष्मण आहे.
लक्ष्मण.
या नाव बारको आहे.
बायको.
हा.
पण बायको.
तुम बायको आमले विचार आहे ना, तुम बायकोले का आम्ही ठेवले का?
हा? बरं. एवढा ताण मारा ना. हो बापरे, नाही जाऊ दे रे.
मागे बोलत नाही ना.
या. गरम आहे का बा?
माय माय माय, या धवरात बायको आता धवना बायको मरून जायचं तुला तोंडले मारते फिर बायकोले बायकोला पोटना.
चला लावा झाला पाहिजे. चला उपाड तुला झोपडा गावला पाहिजे. चला चला मारता तू. हा तुझी बायको तुझ्या बायकोला पोटला बोलली. हा तुझी बायको तुझ्या बायकोला पोटला बोलली. आणि आमच्या बायका बी शिकते. आमच्या बायका सुद्धा आमच्या बायकोला पोटला म्हणते. माहिती का तुला?
तुम्ही बायला तुम्ही बायला भडवा राहत नका दादा. उपाड तुला घर. अरे नालायका पोटला. अरे आज तुझी बायको बोलली काल माझी बायको ऐकली आणि आमची बायकोला पोटला बोलली झाला आराम करू.
तुझी बायका राहणार
सांग याला मला नको बोलू.
एवढा का बरं तू का बरं राहणार तुम्ही?
नाही आम्हाला कसं आहे भाऊ, शेजार धर्म काय म्हणत
एवढा जोर मान कोण ओरडणार आकी देशील रे.
बरोबर आहे रामल्या. आणि पाहिजे हात मस्त बघू हा अरे
मस्त बोलायचे.
बरं मी मन बायकोना पोट नाही, तुम्ही काय बुरी म्हैस ना पोट नाही का?
अरे नेमकं बोलतो.
आम्ही आमना मायना पोटना
पण तुम्ही बी my कोणीतरी बायको होईना.
तुम्ही कसा होईल? आम्ही माय आमना बापनी बायको
तुमनी माय तुमना बापनी तुमनी माय तुमना बापनी बायको ना पोट ना.
बायको बायको.
बेकार फसाडास मी. तुला काय माहितीये का मला राहणार तू मागे काय बडबड करायला ते आज ते तू नान म्हणा लगनले बारा बारा बेचाळीस वर्ष होई गया.
काय ए बेचारा
मग बारा बारा चोवीस वर्ष होई गया.
हा
पण देव बाप्पा देव बाप्पा तुला काही पोरसोर देत नाही. तुले देत नाही तर देत नाही, माले बी देत नाही.
ए
म्हणजे ते मशीन मन पा नाही आहे का? अरे काय करू
काय हालत बी कशी तुम्ही आले त्या करा जरा वारावर उडी जाशा.
मग आता काय करू, टेन्शन तसं आहे ना. बरं काय म्हणणं आहे तुला? राम राम बेटा.
बाई कोण आहे?
मन माई
माय बाप्पा तिथलं काय ना तुझे बोलायला रे?
काय मन बायको आहे.
कोण आहे तुझे वाले? ओ बापरे.
अहो का मरी चालणार वर
नाही तुम्ही बायको आहे?
हा
तुम्ही बायको आहे?
नाही
ही नवरा कोणता आहे?
तू जात आज दहा दिवस.
मी पैसे दिले तिथे.
अरे आई मनी बायको आहे.
कोण नातू आहे?
हा हा हा
आई तू बायको आहे, तू तीन नवरा आहे. खरं सांगू उमेश, हिल कोणता गाव देणी?
तुला गावले दिले. अरे बोसडना मनास गावले दिले ना आई मनास गावले दिले.
मी चक्कर मग काबर पडी गो. पहिली बायको देखील होती ना, ही बाई दुसरी शे.
पहिली बाई होय की तू?
पहिली बायको लुगडं घाले
नाही तर अशीच फिराई नाही.
ही काष्टीवाली आहे नवारी.
हा मरी गे
अरे पहिली बाई मग काय
मरी गे तू का बरं अशी राही ना?
गाडी घालून बोरे मारले ना. अरे पहिली बाई ना काय स्वभाव होता ना बा. ओ बापरे.
ओ बापरे!
हा?
दादा, अरे त्या पहिली महिना काय स्वभाव होता मंडळी. अरे गाव मधला जर पाच पन्नास पोरं होणार तर नाही नाही म्हणे. जेवण खावण चहा पाणी करायची गाडीने पोर असले.
अरे भारी होते ना.
आणि आई बाई का बरं करी मग
पोरस करता.
या आपला या गावला पोरं साठी.
हा, या गावना पोरसाठी याला बघ ग्रामपंचायतने खोली घुसा नाही जागा होणार तर खिडकी वाटे डोकी डोकी देखा. अरे पोटी संतती पत्नी तेना करता.
मोठी संतती तुला पोरसोन नाही नि माय ना सला माणूस ना पोट नाही का मग तू महिना नालायक का थारा. अरे गाव मग चौकशी करू कोणाकडे काय शे.
काय
अरे तुले पोर पाहिजे ना, तुने बायकोले मनाकडे धाडी दे.
हा हा, कसाले
बघत आहे बघत.
भगत आहे.
हा
कोणता देवी तू नांगमा?
नेसको बा.
मी बिरोबा केले, मसोबा केले, बैरोबा केले, पण नेसकोबा. हा.
नेसको बा नेसको बा जागती तो ठाणे.